त्यानं आपलं कपाळ देवीसमोर थडाथडा आपटून रक्तबंबाळ करून घेतलं. दिवस माथ्यावर आला तसा पोतराज अधिकच अस्वस्थ दिसायला लागला. एवढ्यात धडाम करून तोफेचा आवाज जंगलात घुमला आणि पाठोपाठ चार पाच तोफांचे आवाज जावळीच्या खोऱ्यात घुमले. तसा देवी पुढे दंडवत घातलेला पोतराज जागच्या जागी उडाला. त्यानं पळत जाऊन देवीच्या मूर्ती मागे लपवून ठेवलेली तलवार सरकन उपसली आणि चित्त्याची झेप घ्यावी तसा उड्या टाकत तो छावणीकडे धावला. त्याच्या लक्ष्मीनं खुंटीला अडकवलेली हलगी काढली आणि ती दीपमाळेपाशी बाहेर येऊन जोर जोरात हलगी वाजवायला लागली. हलगीचं टिपरू बोट फुटून रक्तानं लाल बुंद झालं. छावणीच्या दिशेनं आरडाओरडा, किंकाळ्या यांनी नुसतं कोयल्याचं खोरं गजबजून गेलं. दिवस मावळायला आला तसा रक्तानं न्हालेला पोतराज हातातली रक्तानं न्हालेली तलवार उंचवत ओरडत आला, लक्ष्मी, आई माझ्या नवसाला पावली, लेकराचं कारण ऐकलं तिनं. देवळात येऊन त्याला धाडकन देवी समोर दंडवत घातलं. हातातल्या तलवारीचं रक्त एका बोटानं काढून त्यांनी देवीला टिळा लावला. त्याची अस्तुरी आनंदाला ओसंडून त्याला पाहत होती. उठून त्याला म्हटलं, अगं जनीच्या टेंबावर राजांनी अब्दुल्ल्याचा मुर्दा बसवला. हाताची मूठ शेजारच्या कुंकवाच्या ताटात भरून त्यानं देवीवर उधळली. तोवर त्याच्या अस्तुरीनं देवीच्या देवळातल्या घंटा ठाण ठाण बडवायला सुरुवात केली. धडा धडा वानरासारखे उड्या टाकत दहा वीस जण देवळात घुसले. हातातल्या नंग्या रक्ताळलेल्या तलवारी सकट त्यांनी पोतराजाला मुजरा केला. एकाला म्हणला, नाईक खान पुरा झाला. ऐन वक्ताला नरसिंहवानी राजांनी अब्दुल्ल्याची आतडी बाहेर काढली. पोतराज इतक्या दिवसांचा आत्ता मनापासून हसला. त्यानं देवीकडे बघून एकदा हात जोडले आणि जोरानं आरोळी ठोकली, आई राजा, आई राजा, आई राजा. तो.
इसवी सन सोळाशे एकसष्टच्या फेब्रुवारी महिन्यात पस्तीस हजार सैन्य घेऊन कोकणच्या स्वारीवर निघालेला शाहिस्ते खानाचा सरदार कारतलब खान स्वतःच्या पराक्रमाच्या मगरुरीत ऐन सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर येऊन पोहोचला. त्याची मगरुरी सह्याद्रीतल्या घाटांप्रमाणे त्याच्याच पायात गुंतवून त्याला वाट दाखवण्याच्या मिशाने त्याची वाट लावण्याचंच काम केलं. अर्थातच
माघाचा महिना, पवन मावळातलं गच्च रान, सूर्य अस्ताला जायच्या बेतात होता. लोणावळा अजून थोडा अंतरावर होतं. मळवलीच्या आसपास एखादं मैदान बघून राहुट्या ठोकाव्या असं कारतलब खानाच्या डोक्यात येत होतं. तेवढ्यात टेहळणीला गेलेली पथकं दौडत आली. त्यांनी एक जागा निवडली होती. सगळा लवाजमा तिकडं चालू लागला. राहुटी ठोकून होईपर्यंत खान हुजुरातीचे स्वार घेऊन थोडं पुढंपर्यंत जाऊन आला. पुढे एका माळावर लमाणांचा तांडा उतरला होता. चुली धडधडत होत्या. स्वयंपाकाची तयारी सुरू होती. बाजूला शे दीडशे बैलांवर किमती माल लादलेला होता. थंडी वाजू नये म्हणून बैल एका जागी उभे करून त्यांच्यावर बारदाने घालायचं काम सुरू होतं. खानाच्या तयार नजरेतून बैलांवरचा किमती माल सुटलेला नव्हता. तेवढा तांडा लुटणं खानाला जड सुद्धा नव्हतं. पण आत्ता कुठं मोहिमेला सुरुवात झाली आहे. लुटलेला लबेदा पुढं मोहीमभर गळ्यात घालून फिरावं लागलं असतं. त्यातून हा तांडा नुकताच घाट चढून वर आलेला दिसत होता. त्यांच्याकडून कोकणात उतरायची काही माहिती मिळतीये का हे पाहावं या हेतूनं त्यानं आपलं घोडं तांड्याच्या प्रमुखाकडे वळवलं. चांगला हट्टाकट्टा पिळदार मिशांचा प्रमुख बाजेवर चिलीम ओढत बसला होता. खानाचं पथक दिसताच म्होरक्याबरोबरच्या माणसांच्या कमरेच्या तलवारी सरकन म्याना बाहेर आल्या आणि ते बैलांभोवती कडं करून उभे राहिले. खान सावकाश टापा टाकत म्होरक्यासमोर आला. म्होरक्यानं हातातली चिलीम बाजूला ठेवली आणि खानाच्या डोळ्याला डोळे भिडवत तो उभा राहिला. खानाला ती स नजर सहन होईना, पण तरी सुद्धा कसं बसं त्यांनी विचारलं, क्या नाम है तुम्हारा? इरेशन्ना. थंड उत्तर आलं. कहा के हो? जी, आमचे एक ठिकाण नसतो, जिकडे धंदा मिळेल तिकडे जाईल. अब कहा से आ रहे हो? महाडावरून. कहा जा रहे हो? जुन्नराकडे जाते की आम्ही. कितने साल से इस धंधे में हो? <laughs> माझी जन्मच प्रवासात झाली की आंबेनळीच्या घाटात. यहाँ से कोकण में उतरने का नजदीकी रास्ता कौन सा है? कायचा रास्ता विचारते खान साहेब, सगळे वाटा म्हणजे मसन वाटाच असते की. मतलब मतलब जंगल इतकं दाट असती की पुढचा मनशा मागच्याले, मागचा मनशा पुढच्याले दिसत नसतो. त्यातून हे थंडीचा महिना, दोपार पत्तूर ढग्ग इतकं गच्च असतं की वाटच दिसून राहते नाही. खानाला एकदम जाणवलं की तो स्वतः सेनापती आहे. तो एकदम ओरडला, ए बक बक बंद करो, सीधा रास्ता बताओ. मग वेगळं काय सांगते की आम्ही, ती वाट सरळ खोपोलीकडे जाते की बोर घाटातून. तुम कहा से आए? <laughs> आम्ही हमेशा त्या नागोठण्याच्या नळीतून येते. वाटेत अडचण असती पण आम्हाला सवय असते. हमें उस रास्ते से ले चलोगे? मी कसा येईल बाबा, हे बैलावर जुन्नरच्या मोंगल अंमलदाराचा माल असती, ते तेला नाही भेटेल वेळेवर तर ते माझे गर्दन मारेल. कुछ नहीं होगा.
आणि माल भरले बैल असे जंगलात कसे सोडून जावे म्हणतो मी. इनके रखवाली के लिए मेरे एक हजार हशम यहाँ पे खड़े रहेंगे. माल महफूज रखने की जिम्मेदारी मेरी और हमें नागोठना पहुंचाने की जिम्मेदारी तुम्हारे. खानानं कमरेचा कसा काढून अण्णाकडे फेकला. कसा वरच्यावर झेलत त्यानं ओळखलं की कमीत कमी पाचशे मोहरा निश्चित. तर मग तो म्हणाला, तर मग उद्या पहाटेच निघायचं बघा, तुम्हाला वाटेला लावूनच परत येते आम्ही. उगवतीची किरण तुंगारण्यातल्या प्रचंड वृक्षांच्या फांद्या फांद्यातून वाट काढत खालच्या पाचोळ्यावर स्थिरावली आणि तेवढ्यात हा मोगली फौजेचा लोंढा घाटात शिरला. घोड्यांची खिंकरणी, हत्तींचे चित्कार, टापांचे आवाज, तोफगाड्यांची करकर यांनी जंगल सगळं भरून गेलं. माकडांनी किचकिचाट करून पळापळ सुरुवात केली. मोठमोठे हुप्पे वानर ख्याक ख्याक आवाज करत या झाडावरून त्या झाडावर झेपा टाकायला लागले. झाडावर बेसावत बसलेले पक्षी फडफडत आकाशात उडायला लागले. उडत्या पाखरांची पिसं मोजण्यात तरबेज असलेल्यांना हा इशारा पुरेसा होता. पुढे एका घोडीवर इरेश अण्णा, त्याच्या मागे अरबी घोड्यावर कारतलब खान, रायबागन, अमरसिंग चंदावत अशी खाशी खाशी मंडळी आणि मागे सैन्याची ओळ. हो, ओळच बरं का, कारण वाट इतकी चिंचोळी होती की ओळ करूनच चालावं लागत होतं. सकाळपासून रायबागन जराशी अस्वस्थ होती. तिला हा अण्णा काही भरोशाचा वाटत नव्हता. एक अनामिक भीतीची शंका तिच्या मनात गोंगावत होती. अण्णाच्या कमरेला एक मीनाकाम केलेला गव्याचं शिंग लटकत होतं. वेळ घालवायचा म्हणून खान म्हणाला, अण्णा, वो कमर में लटकाया हुआ सिंग है या तोस्तदान? जी, सिंगच असते की हो. तो एक बार बजा के दिखाओ. ना ना खान साहेब, आम्ही ते फक्त संकटात सापडलं कीच वाजवती. ते इशारा असते ना आमच्या माणसांसाठी. एवढं बोललं तरी कळलं ना त्याला. ऊन चढायला लागलं होतं. वाटेत कुठं पाण्याचा मागमूस नव्हता. सगळे वहाळ, ओळ, धबधबे कोरडे ठक्क पडले होते. जनावरांचे, माणसांचे घसे कोरडे पडत चालले होते. वाट तर संपता संपत नव्हती. खोल खोल पाताळात उतरल्यासारखं वाटत होतं. निम्मा घाट उतरल्यावर अचानक इरेश अण्णा म्हणाला, खान साहेब, आम्ही जरा थोडं पुढे जाऊन वाट बघून येती, आपण इथेच थांबा. सराईतासारखा अण्णा घोड्यावरून दिसेनासा झाला. त्यानं नाळेचा शेवट गाठला. ज्या वळणावरून घाट कोकणात उतरत होता त्या वळणावर नागाई देवीची एक छोटी गुमटी होती. सिंदूर फासलेला एक धोंडा, कधी काळी फोडलेल्या नारळाच्या करवंट्या, हे सगळं सोडलं तर बाकीचं सगळं काही शांत होतं. वारा सुद्धा पडलेला होता. झाडाचं एक पान सुद्धा हलत नव्हतं. एक गोष्ट मात्र अण्णाच्या नजरेतून सुटली नाही. नागाईच्या गुमटीवर लावलेला भगवा झेंडा नवा कोरा होता. अण्णा गालातल्या गालात हसला. पाचर आता घट्ट बसली होती, खुट्टी लावायची बाकी होती. त्यानं सावकाश घोडं वळवलं, थडथडत खानापाशी आला, हसून म्हणाला, जी काय म्हणजे काय अडचण नसती बघा, दोन येड वलांडले की बुडून मरण्या इतकं पाणी असतं तुमच्यासाठी.
तरी कळत नाहीये. सगळं निजूर असते, तुम्ही निघा पुढं, मी टोकाची माणसं नळीत शिरली का ते बघतो. एवढं बोलून तो उतरणाऱ्या सैन्याच्या गर्दीतून वाट काढत दिसेनासा झाला. खानानं घोड्याला टाच मारली. सैन्याची शेवटची तुकडी नाळ्यात घुसली आणि मळवलीच्या झाडीतून लपलेलं राजांचं सैन्य उघड्यावर आलं. आघाडीला एका पांढऱ्या शुभ्र घोडीवर स्वार झाले होते स्वतः शिवाजी राजे. अंगाला चिलखत, डोक्याला शिरस्त्राण, कमरेला भवानी, खांद्यावर धनुष्य, पाठीवर भाला, पाठीमागे भगव्या झेंड्यांची दाटी. अरे काय वर्णन करावं त्या रूपाचं. बळे आगळा राम कोदंडधारी, पुढे पाहता काळ पोटी थरारी, दळासी बळे राहिला रामराजा. शब्द अपुरे आहेत ते वर्णन करायला, इतकं सुंदर वर्णन आहे. दौडत दौडत राजांचा घोडा घाटाच्या तोंडाशी आला. अण्णा आवासून त्या सुंदर रूपाकडे पाहत राहिला. त्याला पाहून राजांनी घोडीचा लगाम खेचला. राजा त्याच्याकडे बघून अर्थपूर्ण हसले. त्यांनी कमरेची थैली काढून अण्णाकडे फेकली. अण्णानं थैली झेलत कमरेचं शिंग काढलं आणि जोर जोरात फुंकायला सुरुवात केली. खिंडीतून त्या शिंगाचे प्रतिध्वनी ऐकू यायला लागले. तत्क्षणी खिंडीतल्या सैन्यावर गोफणीतून धोंडमार सुरू झाली. कडावरून मोठमोठ्या धोंडी गडगडत अंगावर येऊ लागल्या. सुई सुई करत फांद्यामागून बाण येऊन घुसू लागले. तेवढ्यात घाटाच्या खालून हर हर महादेवच्या गर्जना ऐकू येऊ लागल्या. त्याला वरून तोंडाकडून प्रतिसाद मिळाला. खालून पाचर वरून खुट्टी लागल्यानं नळीत कोरलेलं खानाचं सैन्य मुकाट न कळता आणि खरं सांगू का न लढताच मरू लागलं. इरेश अण्णांना मळवलीवरून लोहगडाची वाट धरली होती. मेटावर थांबून त्याने कमरेची थैली उलगडून बघितली. आत पत्राची भेंडोळी होती. त्यात लिहिलं होतं, राजश्री अविराजित चिरंजीव बहिर्जी नाईक प्रती राजेश्री शिवाजी राजे अनेक उत्तम आशीर्वाद. विशेष तरी याहून मोठी मसलत मनी धरून आहोत, तरी तुम्ही उदय टाकोटाक राजगडी पोहोचणे, बहुत काय लिहिणे, तरी तुम्ही सुज्ञ असा. राजते लेखनाविधी वर्तप सुद. अण्णानं ती थैली मस्तकी लावली. सांगायची गरज आहे का मंडळी? तो.
एक लाख फौजेशी लढायला किती फौज लागेल? आपल्यासारखा माणूस म्हणेल जिंकायचं असेल तर एक लाखापेक्षा जास्तच, पण केवळ तीस माणसं घेऊन मी एक लाख माणसांना हरवतो असं जर कोणी म्हणालं तर त्या माणसाला तुम्ही काय म्हणाल? तुम्हाला कोड्यात टाकत नाही, त्या माणसाला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात.
दिनांक सहा एप्रिल सोळाशे त्रेसष्ट, चैत्र शुद्ध अष्टमी म्हणजेच रामनवमीच्या आदल्या रात्री सुमारे सव्वा लाख फौजेच्या गराड्यात असलेल्या लाल महालात घुसून महाराजांनी आपल्या तीस विश्वासू सरदार आणि मावळ्यांच्या साथीनं शाहिस्ते खानाची सनई चौघडे लावून रेवडी उडवली. महाराजांनी जातीने पार पाडलेल्या या इतिहासातल्या पहिल्या सर्जिकल स्ट्राईकच्या आधी आजच्या भाषेत रेकी, प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन करायला त्यांच्याही आधी तिथं उपस्थित होता अर्थातच.
रमजानचा महिना. पुण्यातली अस्ताव्यस्त पसरलेली शाहिस्तेखानाची छावणी रोजे सोडून झोपायच्या तयारीत होती. कुठं तुरळक मराठी सैन्याच्या तंबूतून भाकरी थापल्याचे आवाज येत होते. गस्तीची पथकं येत होती, जात होती. एवढ्यात लाल महालाच्या नगारखान्यात तासाचा टोल वाजला. इकडे मुतपाकखान्यात खरकट्या भांड्यांचा ढीग पडला होता. चार पाच जण उकिडवे बसून भांडी घासत होते. अजून चार दोन जण भांडी भांडी धुवून आत आचार्यांना नेऊन देत होते. सुलेमान कमरेवर हात ठेवून त्यांच्यावर लक्ष ठेवून होता. एकीकडे त्यांचे हात चालू होते आणि दुसरीकडे या सुलेमानच्या तोंडाचा पट्टा चालू होता. रमजानचा महिना सुरू झाल्यापासून तो संध्याकाळी नमाजला म्हणून जरा लवकरच बाहेर जाईल आणि लाल महालाचा मागच्या बाजूला असलेला नदीपात्राकडे उघडणारा छोटा दरवाजा वापरे. हा दरवाजा आचारी पाणक्यांसाठी वापरला जाईल. तिथे पहारेकरी नव्हते, मात्र पूर्ण दरवाजा उघडा ठेवण्याऐवजी फक्त दिंडी वापरात होती. चैत्र शुद्ध अष्टमी होती. सुलेमान असाच अंधार दाटून आल्यावर वाड्यात शिरला. आचारी पाणके थकून झोपले होते. आत येऊन त्यानं सावकाश दिंडी पुढे केली. मूळ दरवाजाची कडी काढून अडसर भिंतीत ढकलून दिला. देवडीवरच्या मशाली विझवून तो तिथंच हात उशाशी घेऊन पडून राहिला. नदीपात्रातल्या टिटव्यांचे कर्कश आवाज कानावर येत राहिले. मध्यरात्र उलटून गेली. अचानक दरवाजावरच्या पिंपळावरचा पिंगळा आवाज काढू लागला तसा सुलेमान तटकन उठून बसला. त्यानं सावकाश दरवाजाला कान लावला. बाहेरून पुन्हा एकदा पिंगळ्याचा आवाज घुमला तसा त्यानं दरवाजा सावकाश उघडला. अंधारा अंधारातच दो वीस तीस माणसं आत घुसली. तसा सुलेमान मुख्य दरवाजाकडे पळत सुटला. त्यानं जाऊन पहिल्यांदा मुख्य दरवाजा आतून बंद केला. एवढ्या वाड्यातून भयंकर किंकाळी फुटली. तसा सुलेमान मुख्य दरवाजावरच्या नगारखान्यात घुसला. तिथं नगारची, सुरणाची, दमाजी वगैरे वाद्य वाजवणारी मंडळी झोपली होती. त्यांना उठवत ओरडला, अरे गनीम आया है, जोर से बजाओ, असं म्हणत त्यानं वाद्य वाजवायला लावली. आता हळूहळू आतला गोंधळ टिपेला पोचला होता. आरडाओरडा, किंकाळ्या, पळापळ आणि त्यात नगारखान्यात वाजणारी ही वाद्य. एव्हाना मुख्य दरवाजाबाहेर बरीच गर्दी जमली होती. त्यातल्या एकानं हिंमत करून भिंतीला शिडी लावली आणि शिडीवरून वर आला. आला तसा सुलेमाननं त्याचं तोंड दाबून त्याला भिंतीवरून खाली ढकललं. उठून बसायच्या सुलेमान त्याच्यावर एखाद्या कड्यासारखा कोसळला आणि त्याला काही काळाच्या त्याची मान धडावेगळी केली. एव्हाना आतला कार्यक्रम संपत आला होता. सुलेमाननं मुख्य दरवाजा उघडला तसा लोकांच्या लोंढाचा लोंढा आतमध्ये घुसला.
आतले कोण बाहेरचे कोण कोणालाच काही कळेना. सगळेच जण गनीम गनीम म्हणून ओरडत होते. सुलेमाननं चटकन बाहेर येऊन शेजारच्या वाड्यासमोर बांधलेला एक घोडा मोकळा केला आणि त्यावर टांग टाकून तो कात्रजच्या दिशेने पसार झाला. परवा शिवापुराहून येताना त्याला कात्रजच्या घाटात एक लमाणांचा तांडा पुण्यात निघालेला दिसला होता. शे दोनशे बैल आणि त्यावर लादलेलं सामान. त्यानं काही एक मनाशी ठरवून घाटावरच्या चौकीदाराला सांगून सगळा तांडाच तिथे अडवून घेतला होता. सुलेमान दौडत दौडत घाटाशी येऊन पोचला आणि त्याची चाहूल लागताच अंधारातून दहा वीस जण अचानक उगवले. त्यांच्या हातात तेलानं माखलेले पलिते होते. त्यांनी लमाणांना न जुमानता बैलांच्या शिंगाला पलिते बांधायला सुरुवात केली. सुलेमान एका उंच खडकावर उभा राहून छावणीकडे नजर ठेवून होता. त्याला हालचाल जाणवली तशी त्यानं पलिते पेटवून बैल घाटात मोकळे सोडायला सांगितले. अंधारा रात्री घाटाच्या रस्त्यावर पेटलेल्या पलित्यांची पळापळ पाहिली आणि नामदार नामदार खान आणि जसवंत सिंगानं फौजेची तुकडी कात्रजकडे वळवली. सुलेमाननं डोंगराच्या धारेवरून मधल्या रस्त्यानं आपला घोडा बेफाम सिंहगडाकडे सोडला. त्यानं नरे आंबेगाव मागं टाकत डोणजं गाठलं. तोवर शुक्राची चांदणी माथ्यावर आली होती. त्यानं डोणजं ओलांडलं आणि त्याला आतकरवाडीच्या डोंगराच्या सोंडेवरून मशाली गडावर पोचताना दिसल्या तसं त्यानं घोडं थांबवलं. समाधानाने एकदा सिंहगडाकडे पाहिलं आणि पुण्याकडे वळला. लाल महालात नेमकं काय झालंय, किती जण मेलेत याची माहिती उद्या त्याला खुद्द महाराजांना द्यायची होती, कारण तो.
हे हे मावळ आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतो र, फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकरे सरणावरची रोज रखायाची, रयतेचा राजा जो आम्ही हात हृदयाच, टिकत नाही चवर तवर झुंजत रायाच, तुकड तुकड झाले तरी बी कणकणान झुजतो र.
आसार, दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नाव, दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नाव. शंभू शंकराचं नव राजगड कावर. एक पाय ठेवण्यांदी चार दोस्ता कर बर. एक पाय ठेवण्यांदी चार दोस्ता कर बर. कणकण रुद्र बनला शिवरायांचा आधार. वाऱ्यात हाय वनवा कसा कसा तुला झेपल, वाऱ्यात हाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा ह्यो आता, मराठा ह्यो आता, मराठा ह्यो आता हुबी पातशाही ठोकला.